नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांशी भागात उन्हाचा चटका पुन्हा वाढलाय. किमान आणि कमाल तापमानात वाढ दिसून आली. तर कोकणात आजपासून पुढील तीन दिवस उष्ण व दमट हवामानामुळे सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert कायम आहे. राज्याच्या इतर भागातही पुढील तीन दिवस उन्हाचा चटका कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातच नाही तर देशात उन्हाचा चटका वाढलाय. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी झालाय. किमान तापमानातही वाढ दिसून आली आहे. किमान तापमानाचा विचार करता उत्तर प्रदेशात सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. आज उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सर्वात जास्त तापमान आज केरळमध्ये होतं. केरळमधील कन्नूर येथे सर्वाधिक चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातही आज किमान तापमानात वाढ झाली. सकाळी हवेत गारवा जाणवत असला तरी दुपारी मात्र उन्हाचा कडाका चांगलाच वाढलाय. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात आज अकरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील इतर भागातही किमान तापमान बारा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान होते. तर राज्यातील सर्वाधिक तापमान कोकणामध्ये नोंदले गेले. मागील चोवीस तासांमध्ये रत्नागिरी येथे अडतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मुंबईतील सांताक्रूज येथे अडतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान होतं. कोकणातील तापमान अधिक दिसतंय. राज्यात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उन्हाचा चटका अधिक आहे. राज्यातील सोलापूर येथे सदतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान होतं, तर सातारा, सांगली, कोलाबा, जेऊर येथे छत्तीस अंशाच्या वर तापमानाची नोंद झाली आहे. राज्यातील उन्हाचा चटका कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.